1800 रुपये आले शेतकऱ्यांना. कृपया विनंती आहे की इथं 8,500ची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली हेक्टरी, पण खात्यात 8.5च आले पाहिजे. त्याच्यात दसरा साजरा झाला पाहिजे आणि दिवाळी साजरी करण्यासाठी ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे.
अरे, निसर्गाने ओढवलेल्या अस्मानी संकटाने नदी नाल्यांजेवढे पूर गेले नसतील त्यापेक्षाही जास्त माझ्या बळीराजांच्या डोळ्यातून आसवांचा महापूर वाहतो आहे. सर्वस्व उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांचे पुनर्वसन करण्याची सरकारची जबाबदारी असताना सरकार मात्र आपल्या बंगल्यावर लाखो रुपये फर्निचर सजवण्यात व्यस्त आहे, अशा शब्दात माजी पालकमंत्री YASHOMATI THAKUR यांनी राज्य सरकारवर हल्लाबोल केला आहे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, तिवसा तालुक्याला ओला दुष्काळ घोषित करावा व शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी 50,000 रुपये हेक्टरी नुकसान भरपाई देण्यात यावी या प्रमुख मागण्यांसाठी तिवसा येथे बुधवार दिनांक 1 ऑक्टोबर रोजी खासदार बळवंत वानखडे व माजी मंत्री YASHOMATI THAKUR यांच्या नेतृत्वात काढण्यात आलेल्या ट्रॅक्टर मोर्चात हजारो शेतकरी रस्त्यावर उतरले होते. यावेळी YASHOMATI THAKUR यांनी शेतकऱ्यांना संबोधित केले. अतिवृष्टीने बाधित झालेले सोयाबीन, कापूस, गळलेले संत्र शेतकऱ्यांनी रस्त्यावर फेकून सरकारचा निषेध नोंदवला. पेट्रोल पंप चौकात महामार्गावर खासदार बळवंत वानखडे, माजी मंत्री YASHOMATI THAKUR, वैभव वानखडे यांनी सरकारचा नाकर्तेपणा व त्यातून होणारी शेतकऱ्यांची पिळवणूक निषेध केली. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी या मोर्चात सहभागी झाले होते. ADHYAYAN SAMACHAR live Tiwasa.